नियती. लेखक प्राध्यापक श्रीधर साळुंखे, सातारा. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. नियती. सृष्टीतल्या प्रत्येक जीवाचं अस्तित्व म्हणजे एक अनाकलनीय कोडं असतं. मानवी जीवन म्हणजे महागुंता. हा गुंता म्हणजे जटिल कोडं. या महाव्यामिश्र कोड्याच्या सूत्रधाराचं नाव आहे नियती. ती कुणाला कधी कुठं कशी खेळवेल किंवा लोळवेल ते कधीच कुणाला सांगता येत नाही. माणसानं स्वतःच्या कर्तृत्वाचा कितीही डंका पिटला तरी तो कधी आणि कसा नियतीच्या हातातलं कळसूत्री बाहुलं होईल हे नक्की नाही सांगता येत. काही व्यक्ती अशा पद्धतीनं जीवन व्यापून असतात की रक्ताचं नातं नसतानाही जीवापलीकडे जीव लावतात आणि काही रक्ताची नाती इतक्या टोकाचा त्रास देतात की जगणंच नकोसं करून टाकतात. नियती या तीन अक्षरी शब्दात एवढी ताकद आहे की ती क्षणात लक्षाधीशाला भिक्षाधीश आणि भिकाऱ्याला राजवैभव कधी बहाल करेल हे कोणीच सांगू शकत नाही. ही नियती अपयशाच्या खाईत खिचपत पडलेल्यांना कधी यशाच्या शिखरावर पोचवेल आणि यशोशिखरावर मांड ठोकून बसलेल्यांना कधी अपयशाच्या दरीत लोटेल हे फक्त तीच जाणू शकते. नियतीच्या अकल्पित खेळाची सुरुवात माणसाच्या पहिल्या श्वासापासूनच होते आणि तिचा खेळ शेवटच्या श्वासानंतरच थांबतो. या दोन श्वासांमधला अल्प प्रवास म्हणजे आयुष्य असतं. या जगण्याला कितीही समृद्ध करायचं ठरवलं तरी परावलंबित्व आणि अपूर्णता याची झालरच जास्त उठून दिसते. कधीतरी उतारवयात आपणच आपल्या मोकळ्या क्षणी आपल्या हातून निसटून गेलेल्या क्षणांचे जमाखर्च मांडत बसतो आणि त्यावेळी फक्त निराशाच पदरी येते. आपल्या क्षमता, आपली कौशल्य, आपली कुवत, आपलं सामर्थ्य, आपला आवाका, आपली जिद्द, आपली चिकाटी यांची म्हणावी तशी कदर जगाकडून तर सोडाच, पण खुद्द आपल्याकडूनही झाली नाही असं वाटत राहतं. कुणासाठी आणि कशासाठी जगलो याचा ताळेबंद मनाशी तपासताना एकच गोष्ट आपल्या लक्षात येते की या नियतीच्या खेळात आपला डाव खेळायचाच राहून गेलाय. मनाला मुरड घालताना कितीही तडजोडी स्वीकारल्या तरी खरा आनंद काही दृष्टीच्या टप्प्यातही आला नाही याची चुटपुट लागून राहतेच. वाळूनं काठोकाठ भरलेला पसा कधी आणि कसा रिता झाला हे लक्षात येण्याआधीच ओंजळ रिकामी झालेली असते.
तळहाताला चिकटलेले काही चमचमते कण वेळ निघून गेल्याचं सांगत असतात. आपण जीवनाच्या उतार टोकाकडं वेगानं घसरत चाललो आहोत हे लक्षात येतं आणि चित्त कावरं बावरं होऊन जातं. आपल्या गोंधळलेल्या असहाय्यपणाकडं पाहून नियती मात्र खदाखदा हसत आपली गंमत पाहते असं वाटत राहतं. उत्तरार्धातल्या जगण्याच्या या नाजूक टप्प्यावर एक गोष्ट जाणवत राहते, ती म्हणजे आपण खूप आणि खूपच एकटे आणि एकाकी असतो. स्वप्नांच्या प्रदेशातलं क्षणभंगुरत्व लक्षात येतं. प्रेम, विश्वास, त्याग, समर्पण या आभासी कल्पनांच्या नादी लागून उभं आयुष्य मनासारखं जगणं राहूनच गेलं हे शल्य अंतर्मनाला सलतच राहतं. नियतीच्या सारीपाटावरची बरीचशी दानं मनासारखी पडूनही आपण अतृप्तच का, हा यक्ष प्रश्न भेडसावत राहतो. ज्या वयात हे कळायला हवं ते वय आपल्याला स्वप्नांच्या अवकाशात गुंतवून कसं पसार झालं कळतच नाही आणि वृक्ष एकाकीपणातल्या जीवनाची उदास भैरवी एकट्यानंच गात राहावी लागते. सुखी, समाधानी आणि कृतार्थ असल्याचं नाटक करत. खरं तर हे स्वतःलाच फसवणं असतं. जग काय म्हणेल या एकाच निरर्थक प्रश्नासाठी अनमोल जगणं मातीमोल झाल्याचा दुःखाचा हुंदका कंठातच दाबून नकली हसत हसत रेटावं लागतं. जीवनाच्या अंतिम टप्प्यात एकमात्र पक्कं लक्षात येतं की जगाला कुणाच्याच जगण्यामरण्याबद्दल काहीच घेणं देणं नसतं, कारण प्रत्येकजण म्हणजे नियतीच्या हातातलं परस्वाधीन खेळणं असतं. हे ज्यांच्या लक्षातही येत नाही त्यांचं आयुष्य संपून जातं कापरासारखं, मागं काहीही अस्तित्व न ठेवता. म्हणून या टप्प्यावर तरी नियतीच्या डावाचा अंदाज घेत शहाण्यासारखं जगूया. जबाबदाऱ्या न टाळता स्वांत सुखाय जगण्याचा निश्चय करूया. तरी पण नियतीच्या मनात काय आहे हे फक्त ती आणि तीच जाणते हेही लक्षात ठेवूयात. नियती. लेखक प्राध्यापक श्रीधर साळुंखे, सातारा. त्यांचा mobile number nine four double two six zero six five zero seven. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.